गोंदियाच्या मोक्षधाममध्ये श्रावण सोमवारचे औचित्य साधून किन्नरांनी शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक करून रात्रीच्या वेळेस महाआरती केली. या महाआरतीच्या वेळी मोक्षधाम येथे महिला मोठ्या प्रमाणात आल्या असून हजारो लोकांनी या महाआरतीसाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी या मोक्षधाममध्ये एखादा मेळा लागला की काय अशी गर्दी झाली होती. एकीकडे शिवतांडव लोकांना आकर्षित करीत होता, तर दुसरीकडे किन्नरांच्या हस्ते भगवान शंकराची पूजा पाहता भाविक भारावून गेले होते. तर मागील चार वर्षापासून महाकाल सेवा समिती आणि मोक्षधाम समितीच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील किन्नरांच्या हस्ते मोक्षधाम परिसरात असलेल्या भगवान शंकरांच्या पिंडीचे अभिषेक करून पूजा अर्चना केली जाते. ही महाआरती पाहण्यासाठी महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर किन्नर लोक राज्यातील लोकांना सुखसमृद्धी लाभू दे अशी मागणी देवाकडे घालतात. विशेष बाब म्हणजे तिसरा श्रावण सोमवार हा अर्धनारीश्वराची विशेष पूजा करून केली जातो. त्याचप्रमाणे किन्नर देखील अर्धनारीश्वराचं स्वरूप असल्याने त्यांच्या हस्ते ही पूजा पार पडत असून किन्नर प्रमुख निशा मावशी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही महापूजा पार पडते. गोंदियाच्या मोक्षधाम परिसरातील किन्नर समाजाच्या वतीने होणाऱ्या भगवान शंकरांच्या महाआरतीची व्याप्ती वाढत गेल्याने ही महाआरती पाहण्यासाठी गोंदियाकरांनी मोठी गर्दी केली होती. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
ह्या मोक्षधाम समितीमध्ये मी इथे लोकांच्या सुखशांतीसाठी, त्यांचे दुःख दर्द दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी इथे हे आमचे चौथा वर्ष आहे इथं कार्यक्रम करत असतो. आणि ह्या कार्यक्रमाला आमच्या शहरातील पुष्कळ सारे लोक इथं उपस्थित असतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये पहिले यायला त्यांना भीती वाटायची. आमच्या माध्यमातून त्यांनी हे कार्यक्रम करण्याचं आयोजन केलेलं आहे. आता चार वर्ष झाले. आजकाल महिलाही यायला लागले, छोटे मुलं पण यायला लागले आणि वृद्ध पण यायला लागले आणि आमच्या कार्यक्रमात सर्व सहभागी होतात. आणि या गावातले, जिल्ह्यातले, खेड्यापाड्यातले सर्व रोगी दुखी कोळी यांच्यासाठी आम्ही इथं प्रार्थना करतो की सर्वांना सुख शांती मिळो, सर्वांचं आरोग्य स्वस्थ राहे, अशी आम्ही प्रत्येक वर्षी अर्धनारीश्वरांचं असते तर आम्ही इथं प्रार्थना करतो, महाअभिषेक करतो शिवजीचा आम्ही इथे.
लोग मरते हैं यहाँ आने के लिए, तो यही एक ऐसा स्थान है जहाँ शहर में रहने वाला कोई भी क्षेत्र का हो, कोई भी अपने जाति का हो, यहीं पर आता है। तो उन सबको साथ में लेना और उनको सबको साथ में लेकर चलना, यही उद्देश्य से यहाँ पर अपने साफ सफाई अभियान का कार्य पिछले दस वर्ष से शुरू किए। फिर उसके बाद बात आई कि भाई ये जगह जहाँ लोग डरते हैं आने के लिए, लोग कस्में खाते हैं, शर्त लगाते थे, ऐसी जगह पर लोग आना पसंद नहीं करते थे। तो भाई माताएं बच्चे कैसे आए, इसलिए महाकाल जो सेवा, महिला सेवा समिति है, उसके जो हमारे भाई थे कल्लू जी यादव, पंकज जी यादव, इनसे हमारी बात हुई कि भाई इसका चिंता सबके साथ सोचते हैं हम लोग। तो ऐसी बात हुई, निशा मौसी का जिक्र आया और निशा मौसी से बात करके उन्होंने तय किया कि भाई हर सावन के तीसरे सोमवार को हम लोग कहीं नहीं जाएंगे, इस मोक्षधाम परिसर में हम अपने हाथों से हवन पूजन पाठ करेंगे और एक आरती करेंगे। तो हमने सोचा कि भाई हम तो सावन में सब जगह पूजा करने नागरा उगरा जाते हैं, लेकिन ये इनके द्वारा पूजा समाज को नहीं देखने मिलती, इसलिए हमने इसका प्रचार प्रसार किए और आज आप देख रहे हो अपने आंखों से कि कैसा समाज उमड़ पड़ रहा है इनकी आरती को देखने के लिए, क्योंकि ये जगह वही पवित्र जगह है जहाँ पर समाज आकर अपना समय दे रहा है और इसीलिए जात पात ऊंच नीच छुआछूत ये सब खत्म करके हम सब हिंदू है, ये भाव लेकर ये कार्यक्रम करते हैं।
मोक्षधाममध्ये आज महाकाल श्रावण सोमवार निमित्त किन्नर यांच्या हाताने महापूजा करण्यात, अभिषेक करण्यात येते. काय बरं, काय सांगणार?
सर्वोत्तम जय महाकाल. आज दरवर्षीप्रमाणे हा चौथा वर्ष आहे की आमचे सर्व गोंदिया सकल हिंदू समाज आणि जे भगवान शंकरला मानणारे जे लोक आहे आणि जे आमच्या समाजावर ज्या लोकांनी काही मान्यता देत नाही असे जे आमचे किन्नर निशा मौसी आहे, जे दर चार वर्षापासून आमच्या या मोक्षधाममध्ये भगवान शंकरची महाकालची अभिषेक करून त्याचे सर्व जी टीम आहे आणि जी आमचे गावची आई भगिनी, युवा वर्ग आणि जे आमचे हिंदू समाजाचे लोक आहे सर्व मिळून महाकाल महाराजची सावन जे पर्व आहे हा पर्वची जे महाकालची आरती आहे आमच्या मोक्षधाममध्ये दरवर्षीप्रमाणे आज चौथा वर्ष आहे की सर्व जाती धर्माचे लोक आणि आमचे जे किन्नर समाजाचे जो लोक आहे आणि निशा मौसी यांचे जे सोबत राहणारे सर्व लोक आहे भगवान शंकरची महाकालची सर्व श्रावण महिन्याच्या पर्वावर आरती करत आहे. हा पहा आपण पाहिलं असतं हे सर्व जे आई भगिनी जे आहे सर्व पुरुष आणि जे आमचे किन्नर समाजाचे लोक आहे याच्यासोबत आम्ही महाकाल भगवानची आरती अभिषेक करत आहे आणि सर्व शंकर भगवान आणि महाकाल महाराजाच्या चरणाने आम्ही नमन करतो की आमचे सर्व जे काय दुर्लक्ष असतील, जे आमचे काही कष्ट असतील, जे काही आमच्या देशावर, आमच्या राज्यावर, आमच्या गाव नगरीवर आणि जे आमचे परिवारवर जे काही दुःख कष्ट जे काही असतील ते पूर्ण आपण त्याला ब दूर करण्यात यावं आणि आमचे सर्व गाव आणि आमचे सर्व देश, आमचे सर्व राज्य ते म्हणजे एक सामाजिकता आणि एक धर्म जे पर्वती आहे, जे आमच्या सांस्कृतिक धर्म गाव देश आहे त्याला एक निष्ठा ठेवा आणि आमच्या चांगल्या प्रमाणात देशाच्या कोणते संकट नाही येऊ याची आम्ही प्रार्थना करतो. आम्ही भगवान शंकर सर्वांचे संकट दूर करणार आणि जे आमचे किन्नर मौसी निशा मौसी आहे जे परिवार आहे त्यांच्या आम्हाला सगळ्याला सर्व जिथे आई भगिनी जे आमचा युवा वर्ग हिंदू समाजात जुळलेले सर्व लोक यांचा आशीर्वाद घेतात आणि त्याच्या आशीर्वादाने जे आमच्या नाही, हे प्रकृतीचे नियम आहे. त्यांच्या आशीर्वादाने जे काही दु दुःख असतील, जे काही आम्हाला काही दुःख येणार असतील, सर्व दुःख दूर होतात. मी नाही म्हणतो, हा संस्कृती म्हणतात. आणि आम्ही सर्व त्यांचे चरण महाकाल महाराजाच्या चरणांना नस्तक नतमस्तक प्रणाम करतो. आणि निशा मावशी यांच्या त्याच्यासोबत जे आलेले सर्व परिवारचे लोक आहे त्याला आम्ही सर्व मिळून नतमस्तक प्रणाम करतो. आणि तुमच्या बहुत बहुत जे लोक आम्ही आमच्याकडे आले आहे त्याच्या सर्वचे आम्ही धन्यवाद करतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.